नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय नागपूर यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय नागपूर या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे सफाईगार. तर या ठिकाणी बघा, एकूण रिक्त पदे आहे 6, पुढील 2 वर्षात रिक्त होणारी रिक्त पदे 6 आणि एकूण अशा 12 जागेसाठी भरती होणार आहे आणि 3 विद्यार्थ्याची प्रतीक्षा यादी लावल्या जाणार आहे, म्हणजे 15 जागेसाठी ही संपूर्ण भरती होणार आहे. आणि पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे 15,000 ते 47,600, गट डची पोस्ट या प्रकारे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज जाहिरातीच्या खंड क मध्ये नमूद केलेले आवश्यक पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट, लक्षात ठेवायचं, पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट इत्यादीसह तुम्हाला या ठिकाणी एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. सध्या एक्झाम शुल्क किती भरावं लागेल हे दिलेलं नाही आहे. तर इत्यादीसह परिशिष्ट अ मधील नमुन्यासह, म्हणजे याचा एक आवेदनपत्र राहणार आहे, तो आवेदनपत्र भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. आणि अंतिम तारीख असणार आहे 11 एप्रिल. 11 एप्रिलपर्यंत तुम्हाला हा जो अर्ज दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. 11 एप्रिलची अंतिम तारीख राहणार आहे. 11 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत किंवा त्या आधी पोहोचेल अशा बेताने खालील पत्त्यावर फक्त शीघ्र टपालद्वारे पाठवावे. तर तुम्हाला या ठिकाणी हा जो पत्ता दिलेला आहे नागपूरचा, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवावा लागेल. तिची अंतिम तारीख पण सांगितलेली आहे 11 एप्रिल. 11 एप्रिलपर्यंत तुम्हाला हा जो अर्ज आहे हा दिलेल्या पत्त्यावर पाठवावा लागेल. 11 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पात्रता काही दिलेली नाही आहे. त्याची पात्रता कमीत कमी काय असते, एक तर 7वी पास मागते किंवा सदृढ शरीर ST, चौथी पास, 7वी पास आणि सदृढ शरीर ST एवढीच याची पात्रता मागते. कमीत कमी 7वी पास असाल तर तुम्ही आपल्या या ठिकाणी अर्ज भरू शकता. पण जी नक्की जी पात्रता काय आहे हे आपल्याला 24 तारखेलाच माहीत पडेल. 24 मार्चला सकाळी 11 वाजता जे आहे संपूर्ण PDF या ठिकाणी उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, 24 मार्चला संपूर्ण जाहिरात येणार आहे. ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ येणार आहे, तर 24 तारखेला व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर लक्षात ठेवायचा, अर्ज तुम्हाला पोस्टाने पाठवावा लागेल. ऑफलाईन अर्ज या ठिकाणी मागितलेला आहे. 11 एप्रिलची अंतिम तारीख असणार आहे आणि 24 मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. जाहिरात आल्याबरोबर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर 24 मार्चला संपूर्ण माहिती या ठिकाणी येणार आहे. लक्षात ठेवा, 24 मार्चला संपूर्ण माहिती येऊन जाईल. माहिती आल्याबरोबर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर हा जो अर्ज तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 11 एप्रिल.
11 एप्रिलपर्यंत तुम्हाला अर्ज दिलेल्या पत्ते पाठवावा लागेल आणि जाहिरात आल्याबरोबर त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तसेच याचा जो अर्ज हा तुम्हाला कशा प्रकारे भरावा लागेल, कोणकोणते डॉक्युमेंट लावावं लागेल, याची पण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.